नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. ईपीएस पेन्शन धारकांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. ईपीएस पेन्शनमध्ये ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये होणार वाढ. सरकार कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेमध्ये बदल करणार, पेन्शन होणार आठ हजार रुपये. अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये पेन्शनमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनामध्ये बदल करण्याची शक्यता आहे आणि काही अहवालामध्ये किमान पेन्शन ही आठ हजार पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या बदलामध्ये पुढील गोष्टींचा समावेश असू शकतो. पहिली गोष्ट आहे कमीत कमी पेन्शनमध्ये वाढ. मित्रांनो, काही अहवालामध्ये किमान पेन्शन ही एक हजार रुपयावरून आठ हजार पर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. महागाई भत्ता म्हणजे डी ए. मित्रांनो, पेन्शनधारकांना महागाई भत्त्याचा लाभ मिळू शकेल, ज्यामुळे त्यांना वाढत्या महागाईचा सामना करता येईल. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, युनिफाईड पेन्शन योजना. मित्रांनो, केंद्र सरकार युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांना सोयीस्कर आणि सुलभ पेन्शन प्रक्रिया मिळू शकेल. A W double A B P कायदा. मित्रांनो, अवाब कायद्यांची अंमलबजावणी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांना त्यांच्या घरात सुधारणा आणि इतर सुविधा मिळण्यास मदत होईल. इतर बदल कोणते होणार आहेत पहा मित्रांनो. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी इतरही काही बदल होण्याची शक्यता आहे, जसे की पेन्शनचे नियम आणि फायदे यात बदल होऊ शकते आणि ज्या बदलामुळे निवृत्तीवेतनधारकांना आर्थिकदृष्ट्या अधिक सुरक्षित वाटेल आणि त्यांना त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अधिक मदत मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.